सहकारातल्या फार कमी अशा बँका आहेत की ज्या आज म्हणजे आज जवळपास 4,500-5,000 कोटींची उलाढाल आपल्या बँकेची होती आणि देशातल्या काही अग्रगण्य बँकांमध्ये आपलं नाव आहे. तर हा प्रवास जो आहे बँकेचा, ह्यातलं वेगळेपण असं काय आपण केलं म्हणून ही संस्था आज इतक्या नावारूपाला आली?
त्यामध्ये छोटंसं रोपटं होतं. म्हणजे बँक ज्यावेळेला सुरुवात सुरू झाली त्यावेळेला हायवेच्या पलीकडं एक छोट्याशा शेडमध्ये, पत्र्याच्या शेडमध्ये बँकेचं कामकाज चालू झालं. आणि त्यावेळेला ती 4-5 कर्मचारी होते आणि 2-2.5 लाखाचं भांडवल त्या बँकेचं होतं. आणि तिथंच आमच्या मीटिंग वगैरे व्हायच्या. आणि वादळी वारा जर आला तर वरचे पत्रे पण काही वेळेला उडून जायचे.
उडून जायचं.
आणि मग ते असला प्लॅस्टिकचा कागद त्या ह्याच्यावर कागदपत्रावर वगैरे ठेवायला लागायचा. अशा अशा काळात तिथं बँक सुरू झाली. त्यावेळेला मी 5,000 रुपये कर्ज देत होतो.
हां हां सुरुवात 5,000 रुपयांची.
सुरुवातीला 5,000पेक्षा जास्त देतच नव्हतो. पुन्हा 25,000पर्यंत मर्यादा आम्ही केली, त्याच्या पुढं कर्ज द्यायचं नाही.
हां हां.
पुन्हा संचालकांनी कर्ज घ्यायचं नाही.
परत रिझर्व्ह बँकेने हा अलीकडे नियम केला.
हा नियम नंतर 20 वर्षानंतर रिझर्व्ह बँकेनं तो नियम तयार केला.
हां.
आणि त्यावेळी एकच शाखा होती, छोटी शाखा होती. आणि कारभार म्हणजे पारदर्शी केला पाहिजे आणि काटकसरीनं व्यवहार केले पाहिजेत वगैरे. आणि त्यावेळेला बापूही म्हणले की तुम्ही आपली ही संस्था ही वित्तीय संस्था आहे, त्यामुळं कर्ज गरजू लोकांना कर्ज द्या.
हं.
यामध्ये राजकारण पहिल्या दिवसापासून बँकेच्या कारभारामध्ये राजकारण कधी आलं नाही.
बरोबर.
आता आमच्या 50 शाखा आहेत आणि संपूर्ण राज्याचं कार्यक्षेत्र आहे आणि 4,500 कोटीचा आमचा व्यवसाय आहे.
शाखा. कार्यक्षेत्र.
म्हणजे ठेवी जवळपास 2,500 कोटीच्या ठेवी आणि 1,700 कोटीचा 1,700-1,800 कोटीचा कर्ज पुरवठा आहे.
कर्ज.